रोज रोज काय तर चपाती भाजी खाऊन इतका कंटाळा येतो ना, आज आपण स्पेशल बेत करणार आहोत संध्याकाळच्या जेवणासाठी. एकदम हलका फुलका बेत आहे आणि जास्त पसारा न करता आपण ही रेसिपी करणार आहोत आणि जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. खूप कमी वेळामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. एकदम पोटभरीचं डिनर तुम्ही म्हणू शकता. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बासमती तांदूळ नका वापरू, फक्त कोलम तांदूळ वापरा. कोलम तांदळाची मुगाच्या डाळीची खिचडी इतकी मस्त बनवून तयार होते ना, चवीला खूप भारी लागते. एकदा या पद्धतीने करून बघा. आता इथं मी 1.5 कप कोलम तांदूळ घेतले आहेत. मुगाच्या खिचडीसाठी ना कधी पण जुना कोलम तांदूळ वापरायचा, म्हणजे खिचडी ना खूप अशी मऊ होते आणि मोकळी होते, जास्त चिकट होत नाही. तर इथं मी 1.5 कप कोलम तांदूळ घेतला आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला 0.75 कप मुगाची डाळ घ्यायची आहे. जी हिरवी मुगाची डाळ असते ना, तीच मुगाची डाळ आपल्याला वापरायची आहे. तर 1.5 कपासाठी 0.75 कप आपण मुगाची डाळ घेतली आहे. आता ही दोन्ही पण आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. याच्यामध्ये ना दुसरी कोणतीही डाळ आपल्याला वापरायची नाही, फक्त हिरव्या मुगाची डाळ वापरायची आहे. तर या पद्धतीने करसाल ना खिचडी खरंच खायला तर खूपच मस्त लागते, पण खूप चमचमीत बनवून तयार होते आणि आपण कुकरमध्येच करणार आहोत. फक्त 10 मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते. आता आपण याच्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आहे आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. एकदम रगडून धुवून घ्यायचं नाही, फक्त हलक्या हाताने छान व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. आता हे स्वच्छ आपण 2 ते 3 वेळेस धुतल्यावर आता घाण पाणी आहे ना ते आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि दुसरं स्वच्छ पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटासाठी आपण तांदूळ भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. ही मुगाची डाळीची खिचडी आहे ना एकदम साधी सिंपल आहे बरं, पण खायला खरं सांगते खूपच मस्त बनून तयार होते. तर आता हे साईडला ठेवून देऊया तांदूळ आपण भिजत. आता एक वाटण आपल्याला तयार करायचं आहे. इथं 3 ते 4 मी मिरच्या घेतल्या आहेत. हे कमी तिखट मिरच्या असतात, फक्त आपण कलर छान येण्यासाठी ही मिरच्या आपण वापरणार आहोत. आणि इथं 5 ते 6 जास्त तिखट असलेल्या मिरच्या घेतल्या आहेत. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे मिरच्या टाकून घेऊयात. पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याच्यामध्येच 1 इंच आल्याचा तुकडा आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि अर्धी वाटी आपल्याला कोथिंबीर टाकायचा आहे. कोथिंबीर थोडा जास्त टाकायचा, म्हणजे खूप छान मुगाची खिचडी बनवून तयार होते. आता कोथिंबीरसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आता मिक्सरला आपल्याला हे पाणी न टाकता छान मिक्सरला बारीक फिरून घ्यायचं आहे. जास्त बारीक करून घ्यायचं नाही आहे, थोडंसं अदरकचं ठेवायचं आहे. या पद्धतीने बघू शकता मी जास्त बारीक करून घेतलेलं नाही. तर तुम्हीसुद्धा असंच हे वाटण तयार करायचं आहे. आता हे वाटण आपण साईडला ठेवून देऊया. आता इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे. त्याचं वरचं साईड असते ना ती कडक असते ना, ती काढून घ्यायची आहे आणि कांदा तुम्हाला पाहिजे तशा आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता.
तर जास्त बारीक करायचा नाही, थोडासा मोठाच ठेवायचा आहे. मुगाची खिचडी पटकन होण्यासाठी आपण कुकरचा वापर करणार आहोत. आज कुकरमध्येच करूयात. कुकरमध्ये खूप मस्त खिचडी बनवून तयार होते. तर इथं 5 ते 6 चमचे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपण पापड पहिल्यांदा तळून घेऊयात. पापड खिचडीसोबत खूप मस्त लागतात. आता इथे 3 ते 4 मी पापड तळून घेतले आहेत. त्याच तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या आणि 1 तेजपत्ता, 1 विलायची, 1 इंच दालचिनीचा तुकडा, इतके मसाले टाकायचे. तुम्हाला अजून जर आवडत असतील कोणते मसाले तुम्ही ते पण मसाले टाकू शकता. याच्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं आणि कांदा टाकायचा आहे आणि छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे छान फ्राय झाल्यावर सगळे याच्यामध्ये जे आपण ठेचा बनवला होता ना ते ठेचा टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित छान परतून झाल्यावर याच्यामध्ये 1 चमचा, जे आपण पोहे खातो ना त्याच चमच्याने 1 चमचा बिर्याणी मसाला टाकायचा आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकून पुन्हा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथं तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत. तांदळाचं पूर्ण पाणी निथळून घेतलं आहे. थोडंसं पाणी जरी राहिलं तर काही प्रॉब्लेम नाही. आता हे तांदूळ आपण याच्यामध्ये टाकूयात आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यावर याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. पाणी आता मोजूनच घ्यायचं आहे. ज्या वाटीने मी तांदूळ घेतले होते ना त्याच वाटीने 4 कप आपल्याला पाणी टाकायचं आहे. वाटी किंवा कप म्हणू शकता. तर 4 वाटी पाणी टाकल्यावर साधं नॉर्मलच पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेच आपल्याला या कुकरचं ढक्कन लावून घ्यायचं आहे आणि 3 शिट्ट्या आपल्याला कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. फुल गॅसवर 3 शिट्ट्या. जर तुमच्याकडे छोटं कुकर असेल तर बारीक गॅसवर 2 शिट्ट्या तुम्ही करून घेऊ शकता. तर आता पुन्हा आपल्याला कढीसाठी एक वाटण तयार करायचं आहे. इथं 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि जिरं टाकायचं आहे. आता हे मिक्सरला पाणी न टाकता आपण वाटून घेतलं आहे. ठेचा आपला तयार आहे आणि कुकरच्या पण 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. इथं मी 1/4 कप दही घेतलं आहे. मी फक्त एकट्यासाठीच मी इथं कढी करत आहे, कारण आमच्या घरात ना कढी कोणीच खात नाही. मी फक्त एकटीच खात आहे, म्हणून मी एकटी नावचीच कढी बनवली आहे. तर इथं मी 1.5 चमचा बेसन टाकला आहे आणि 1/4 कप दही घेतला आहे. आता हे मिक्सरला आपण फिरून घेणार आहोत. तर मिक्सरला छान फिरून झाल्यावर आता एक फोडणी आपण तयार करणार आहोत. 1 चमचा तेल छान गरम केलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी पाव चमचा, पाव चमचा जिरं, 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं आणि 2 सुक्या मिरच्या हे टाकायचं आहे. आणि जे आपण ठेचा तयार केला होता ना ते ठेचासुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित छान परतून घेतल्यावर याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. कढीसाठी ना जास्त तेलाची गरज नाही, खूप कमी तेलामध्ये सुद्धा कढी खूप मस्त बनून तयार होते. आता याच्यामध्येच आपण जे दही ना मिक्सरमधून फिरून घेतलं होतं ना ते दही याच्यामध्ये टाकायचं आहे आणि लगेच मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस ना बारीक ठेवायचं. आता याच्यामध्ये नॉर्मल पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे पळीनं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी पातळ कढी पाहिजे किंवा जेवढी घट्ट पाहिजे तेवढं तुम्ही पाणी याच्यामध्ये टाकू शकता.
आता मला इतकीच पातळ कढी पाहिजे आहे. आता मस्त याला खळखळून एक उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आली की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर आपली कढी तयार आहे. मस्त अशी खमंग कढी बनून तयार झाली आहे. खिचडीसोबत कढी आणि खिचडी हे कॉम्बिनेशन इतकं मस्त आहे ना, तर या पद्धतीने एकदा करून बघा. अशा पावसात मस्त गरमागरम खिचडी आणि त्याच्यासोबत मस्त असे गरमागरम कढी, अजून काय पाहिजे? तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आणि हे गरमागरम संध्याकाळच्या टायमाला खायचं खूप मस्त लागते, पोट भरेल पण मन नाही भरणार. एकदा नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.